आज प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होतो आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीसुद्धा स्वतः पालघर जिल्ह्यातील एका शाळेला जाणार आहेत, तिथं भेट देणार आहेत. आणि या प्रवेशोत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की आपले जे जे अधिकारी आहेत जिल्ह्यातले, यांनी प्रत्येकाने एकेका शाळेवर जाऊन भेट द्यायची आणि ह्या प्रवेशोत्सवाला उपस्थिती लावायची आहे. याचा मागचा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त मुलांनी जिल्हा परिषदेच्या आणि सरकारी शाळांमध्ये यावं, तुमचं या ठिकाणी चांगलं स्वागत व्हावं. आमच्या छोट्या छोट्या मुलांचा पहिलाच दिवस आहे, बरोबर आहे ना? आणि तुम्ही अगोदर अंगणवाडीत होता का बाळा? पहिलीत येण्यापूर्वी अंगणवाडीत होता ना? आपण पूर्वी पहिले पाऊल हा उपक्रम राबवायचो. त्याच्यामध्ये विशेषतः महिला भगिनींनी खूप क्रांती ही महाराष्ट्रामध्ये केली. त्याच्याबद्दल सगळ्या महिला भगिनींचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की ज्या वेळेला आपल्याकडे ज्युनियर सिनियर के जी नव्हती त्यावेळेला मुलांना अक्षर ओळख व्हावी, त्यांना अंक ओळख व्हावी म्हणून खूप महिलांचे गट स्थापन करण्यात आले. त्यांनी आपल्या मुलांना अक्षर ओळख करून दिली. आता एक नवीन क्रांती ही शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली होते आणि नवीन शैक्षणिक धोरण हे संपूर्ण भारताला दिलेलं आहे. आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की ज्याला आपण बेसिक एज्युकेशन म्हणतो, म्हणजे जे मूळचं शिक्षण आहे तो पाया मजबूत झाला पाहिजे म्हणून जी एकदम छोटी मुलं असतात त्यांना तीन स्तरावरून शिक्षण दिलं जाणार आहे. त्याच्यामध्ये नर्सरी जी आपण बघतो तशी नर्सरी असणार आहे, junior K G, senior K G असणार आहे आणि सिनियर के जीमधून नंतर मुलं पहिलीमध्ये येणार आहेत. त्याच्यामध्ये पहिलीमध्ये येणारा मुलगा हा मुळातच तयार झालेला असणार आहे आणि त्याच्यामुळे प्राथमिक आणि त्याच्यानंतर आपण पूर्व प्राथमिक ही एक नवीन कॅटेगरी त्याच्यामध्ये तयार झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आज तुम्ही प्रवेश करताय, त्याच्याबद्दल मी आपणा सर्वांचं मुलांचं स्वागत करतो. आणि हा जो पॅटर्न आहे हा पॅटर्न पुढच्या काळामध्ये पूर्व प्राथमिक नंतर प्राथमिक आणि प्राथमिक नंतर माध्यमिक असा हा प्रवास मुलांचा होणार आहे. त्याच्यामध्ये हे पहिले तीन वर्ग अधिक दोन वर्ग असे पाच वर्ग हे पूर्व प्राथमिकचा भाग असतील. त्यानंतर तिसरीपासून आठवीपर्यंत ही प्राथमिक शाळा असेल आणि नववी आणि दहावी ही माध्यमिक शाळा असेल. ही वैशिष्ट्य असं आहे की औद्योगिक जे आपण प्रशिक्षण देतो, एरवी I T आयमध्ये मुलं जातात, आता व्होकेशनल ट्रेनिंग हा आपल्या शिक्षणाचा भाग बनणार आहे आणि त्याच्यामुळे मुलांना अधिक व्यापक हे शिक्षण मिळू शकेल. आणि त्याच्याचबरोबर तुम्ही ज्या वेळेला उच्च माध्यमिकमध्ये जाल किंवा कॉलेजमध्ये जाल त्याला तुम्हाला मातृभाषेमध्ये शिक्षण घेण्याची व्यवस्थासुद्धा आदरणीय पंतप्रधान महोदयांनी केलेली आहे. महाराष्ट्र पहिलं राज्य आहे ज्यांनी मराठीमध्ये इंजिनिअरिंग सुरुवात केलेली आहे आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आज चाळीस टक्के मुलं ही मराठीमधून इंजिनिअरिंग करतायत. लवकरच आदरणीय चंद्रकांत दादांच्या मार्गदर्शनाखाली आपण मेडिकलचं सुद्धा शिक्षण हे मराठीमध्ये, मातृभाषेमध्ये, शेवटी मातृभाषेचा अभिमान प्रत्येकाला असला पाहिजे, पण मातृभाषेचा अभिमान असतानाच त्याचबरोबर इंग्रजी ही जगामध्ये कम्युनिकेशन लँग्वेज म्हणून ओळखली जाते. इंग्रजी जगभरामध्ये बोलली जात नाही आणि त्याच्यासाठी जगामधल्या ज्या वेगवेगळ्या भाषा आहेत त्यासुद्धा तुम्हाला शिकवण्याची सोय होणार आहे. जसं जर्मन आहे, जपानमध्ये त्यांची स्वतःची भाषा आहे, फ्रेंच फ्रान्समध्ये फ्रेंच भाषा बोलली जाते. तर हे सुद्धा पुढच्या काळामध्ये सगळं तुम्हाला शिकवलं जाणार आहे. तुम्ही मुलांनी खूप चांगलं शिक्षण घ्यावं, खूप मोठं व्हावं अशी मी मनापासून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आत्ताच आपल्या सरांनी या ठिकाणी उल्लेख केला की पूर्वी आपला जो ड्रेस आहे हा फक्त ठराविक कॅटेगरीमधल्या मुलांना द्यायला जायचा. एक तर तो दारिद्र्यरेषेखालचा मुलगा असायला लागायचा किंवा तो शेड्यूल कास्टचा असेल तरच त्याला ड्रेस मिळायचा. एक निर्णय आमच्या शासनाने घेतला आणि सर्वच्या सर्व मुलांना आता आपण ड्रेस देतो. मुलांना शूज द्यायचा निर्णय घेतला, मुलांना सॉक्स द्यायचा निर्णय घेतला. हे सगळं घडत असताना मला दुसरं सुद्धा एक चांगलं वाटलं की पहिल्याच दिवशी तुम्हाला ड्रेससुद्धा मिळालेला. गेल्या वर्षी विशेषतः महिला आहेत म्हणून मी सांगू इच्छितो की महिलांकडून ड्रेसेस शिवून घ्यावं अशी एक नवीन संकल्पना आणलेली होती, परंतु थोडासा त्याच्यामध्ये उशीरसुद्धा झाला. परंतु काही संकल्पना या समाजाच्या हिताच्या असतात आणि त्याच्यामुळे आज आपल्याला नवीन पुस्तकं मिळत आहेत. पहिल्याच दिवशी पुस्तकं नेहमी महाराष्ट्रामध्ये दिली जातात. पुस्तकाच्या संदर्भात एक प्रयोग केलेला होता, तो आता नवीन शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये तो जरी बाजूला पडलेला असला तरी पुस्तकाचं ओझं कमी करण्याचा सुद्धा प्रयत्न हा मागच्या काळामध्ये झालेला होता. कदाचित पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा आम्ही वेगळ्या तऱ्हेने काही शिक्षा पुस्तकांचा बोजा खूप मुलांना होतो आणि त्याच्यामुळे मुलांचं पुस्तकाचं ओझं कमी झालं पाहिजे ही भूमिका शासनाची राहिलेली आहे. पुढच्या काळामध्ये आणि काही प्रयोग राबवता आला तर तो राबवून आपल्या पुस्तकांचा बोजा कसा कमी करता येईल निश्चितपणे त्याच्यासाठी प्रयत्न केले जातील. अतिशय चांगला असा उपक्रम आपल्या शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांच्या माध्यमातून आणि आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय यांच्या माध्यमातून झालेला आहे, त्याचं मी मनापासून स्वागत करतो. सर्व पालकांचं विशेषतः कौतुक करतो की ह्या शाळेच्या विकासामध्ये इथल्या पालकांचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे पैसे दिले जाऊ शकतात. एक कोटी रुपयाचा निधी दिला निश्चितपणे या शाळेला त्यावेळेला मी पालकमंत्री होतो, परंतु या शाळेची कामगिरी त्याच्यापेक्षा जास्त मोठी आहे आणि त्याच्यामुळे आपण आता अशी अपेक्षा केलेली आहे की आपल्याला वर जी आपली गॅलरी आहे त्याच्यामध्ये शेड घालावी, तर या शेडसाठी पंधरा लाख रुपये आमदार निधीतून मी मदत जाहीर करतो. त्याच्यापलीकडे अशी शाळा सांगण्यात आलं की आता आम्ही जवळजवळ प्रत्येक ह्याला mid day meal mid day मीलसाठी shade देतोय, परंतु या शाळेला अशी शेड मिळालेली नाही आहे. मला कल्पना आहे की अनेक वेळेला या सगळ्या प्रक्रिया होऊन तुमच्यापर्यंत या स्कीम पोचायला उशीर लागतो आणि त्याच्यामुळे तो उशीर तुमच्या शाळेच्या संदर्भात होऊ नये म्हणून पाच लाख रुपये मिड डे मीलच्या शेडसाठी सुद्धा मी या ठिकाणी जाहीर करतो. दोन्ही पैसे तुम्हाला ताबडतोब दिले जातील. पाऊस संपल्यानंतर लगेच शेडचं काम सुद्धा चालू होईल आणि मिड डे मीलच्या शेडचं सुद्धा काम चालू होईल. आता महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्वच शाळांना मिड डे मीलच्या शेड देतोय. या माध्यमातून दर्जेदार जेवण हे विद्यार्थ्यांना मिळावं अशी अपेक्षा करतो. अनेक चांगले पदार्थ विद्यार्थ्यांना मिळावे याच्यासाठी सुद्धा मिड डे मीलमध्ये काही बदल केलेले आहेत. माझी खात्री आहे की मिड डे मील अधिक रुचकर होऊन मुलांना इथं यावंसं वाटेल, इथलं जेवण जेवावंसं वाटेल, अशा तऱ्हेने तुम्ही त्याच्यावर नियंत्रण ठेवाल अशी मी अपेक्षा करतो. आपल्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्यासाठी जे जे काय करायला लागेल पुढच्या काळामध्ये सुद्धा होईल. आपण आताच म्हटले की स्मार्ट टी व्ही सगळ्यांना, सगळ्या शाळांना आहे, परंतु हे काय फक्त शासनाच्या माध्यमातून मी करू शकतो असं नाही, अनेक एन जी ओनी सुद्धा त्याच्यामध्ये आपला हातभार लावला आणि त्याच्यामुळेच आपल्याला अधिक चांगल्या या शाळा बनवल्या पाहिजेत, अधिक पटसंख्या वाढवली पाहिजे आणि निश्चितपणे ते सर्वजण आपण कराल याची मला खात्री वाटते. तुमच्या स्वागतासाठी आता लाडू सुद्धा आलेले आहेत, बरोबर ना? हो की नाही? तुम्हाला आवडतात ना लाडू? तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की आपण मन लावून अभ्यास करा. तुम्हाला चांगलं जेवणसुद्धा शाळेमध्ये दिलं जाणार, चांगलं शिक्षणसुद्धा शाळेमध्ये दिलं जाणार. हे सगळं शिक्षण घेऊन खूप मोठे व्हा. या शाळेची परंपरा आहे स्कॉलरशिपमध्ये नेहमीच चांगली मुलं मार्क मिळवतात, तसेच तुम्हीसुद्धा मिळवा, आयुष्यामध्ये यशस्वी व्हा अशी तुम्हाला मनापासून सदिच्छा देतो. सर्व मुलं जी आज अंगणवाडीमधून पहिलीमध्ये येत आहेत त्यांचं मनापासून स्वागत करतो. इतर सर्व मुलांचं स्वागत करतो. जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.